माजी सहकार मंत्री आणि आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघात आठव्यांदा निवडून आलेले आमदार दिलीप वळसे पाटील निवडणुकीनंतर बुधवारी प्रथमच मतदारसंघातल्या त्यांच्या मंचर येथील कार्यालयात आले होते. यावेळी वळसे यांचा सत्कार करण्यासाठी अनेक जण उपस्थित होते. मात्र या सर्वात लक्षवेधी सत्कार होता तो त्यांच्याच ऑफिसमध्ये काम करणाऱ्या मावशींनी वळसे यांचा केलेला सत्कार. मागील 12 वर्ष त्यांच्या कार्यालयात सौ सरिता काळूराम मिडगुले काम करतात. मिडगुले यांनी स्वतःच्या हाताने रेखाटलेले दिलीप वळसे पाटील यांचे एक रेखाचित्र वळसे पाटील यांना भेट दिले. तेव्हा वळसे पाटील सुद्धा भारावून गेले. पाहूयात. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
सरिता काळूराम मिडगुले.
हां.
मी 12 वर्षापासून काम करते साहेबांच्या ऑफिसला.
हां.
मला ड्रॉइंग करण्याची आवड आहे.
कधीपासून आहे?
आठवीपासून, म्हणजे शाळेत जाते तेव्हापासून.
आठवीपासून. कुठली शाळा होती तुमची?
इथंच मंचर.
काय नाव काय शाळेचं?
पहिली तर मराठी शाळा आणि त्याच्यानंतर मोडेवाडी शाळा आणि त्याच्यानंतर महात्मा गांधी विद्यालय
हां. मोडवाडी शाळा. हां हां हां.
आणि त्याच्यानंतर कॉलेज 12वीपर्यंत केलं मी.
हं. शाळेत असताना कोणते कोणते चित्र काढले?
राजर्षी शाहू महाराज, शिवाजी महाराजांचं काढलं आणि अशी मुक्त हस्तचित्र, अशी रांगोळीची पण आवड आहे मला.
हं, हं. हं, हं, हं.
ड्रॉइंग, हो, ड्रॉइंगची पण आहे.
हं, हं. मग साहेबांचं चित्र काढण्यामागचं कारण काय ह्यावेळेस?
आपलं असंच निवडून आले म्हणून.
हां. कितव्यांदा साहेब आले त्यावेळेस निवडून?
आठव्यांदा.
आठव्यांदा.
इथं रांगोळी काढली होती खूप मोठी मी.
हां. आणि मग हे चित्र काढण्यासाठी तुम्ही काय काय वापर केला साधारण?
स्केच पेन वापरले, कलर वापरले, स्केच केलं असं सिस पेन्सिलने.
हां, हां. किती वेळ लागला होता साधारण काढायला?
अर्धा तास.
अर्धा तासात.
ही मुळात चित्रकलेची आवड तुम्हाला केव्हापासून लागली, कसे कशी आणि तुमची सुरुवात काय होती? मुळात ही चित्रकला तुमच्याकडे आली कशी?
शाळेत असल्यापासूनच करते सर मी.
हं. पण त्याचं कारण काय? तुम्हाला त्याची आवड निर्माण होण्याचं किंवा कोणती चित्र काढता असं काही?
साहेबांची काढली.
हं.
हां.
साहेबांच्या ऑफिसला मी 12 वर्ष काम करते. त्यांचं काम पण साहेबांचं पण चांगलं आहे आणि मीही खूप प्रामाणिकपणे काम केले साहेबांच्या ऑफिसला.
साहेबांविषयीची एखादी आठवण वगैरे तुम्हाला काही सांगता येईल? त्यांच्यासाठी तुम्ही केलं किंवा त्यांनी तुमच्यासाठी असं काही केलं, असे काही हे तुमचे संबंध, ऋणानुबंध असं काय?
काय आवडतं साहेबांना खायला? काय आवडतं तुम्ही जे बनवता त्यातलं तुमच्या हातचं?
भाजी चपाती.
भाजी चपाती. म्हणजे साधं जेवण आवडतं साहेबांना.
हो, साधं जेवण आवडतं साहेबांना.
हां, हां. त्यातल्या त्यात स्पेशल काय आहे? तुम्ही एखादी भाजी बनवता ती साहेब आवर्जून सांगतात का?
वरण भात भाजी चपाती.
हां.
बस ना.